मी बऱ्याच महिन्यापूर्वी आमच्या आमदार आशुतोष काळे शब्द दिलेला होता की की एका अभिष्ट अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं तुम्ही आलं पाहिजे आज मी रत्नागिरीला जर जाता इकडे आलो आता इथनं मी लातूरला चाललो आहे कारण बीडला कार्यक्रम आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्याच्याकरता मिळालेलो होतो घटना आहे मात्र आंदोलन झालं ते प्रेरित होतं मी मी तुम्हाला सांगू का मी तुम्हाला सगळ्या पत्रकार मित्रांनो माहिती आहे मी यावेळेस ठरवलेलं आहे की आपल्याला जे काही वाटतं त्याबद्दल बोलायचं त्या संदर्भामध्ये बाकीचं कुणाला जे काही बोलायचं असेल ते बोलतील असल्या ह्या नाराजांना अतिशय कडक कडक इतकं कडक शासन दिलं पाहिजे की पुन्हा त्यांना अशा गोष्टी करण्याचं धाडसच होतं का एवढं कडक शासन दिलं पाहिजे की पुन्हा असलं काही करण्याच्या स्थितीत ते राहिलेच नाही पाहिजे म्हणजे कसलं शासन दिलं पाहिजे बघा कशा पद्धतीचा कायदा आपण विधानसभेत त्यामध्ये आपण जरी केला तर हा कायदा केंद्राने करायचा असतो आम्ही शिफारस शेवटी केंद्राला करत असतो मागं तुम्हाला आठवत असेल आपण शक्ती कायद्याच्याबद्दल बराच मागच्या सर सरकारमध्ये आम्ही प्रयत्न केला आमचे काही लोक आम्ही शेजारच्या राज्यामध्ये तो कायदा केला ते बघायला सांगितलं जॉईंट सिलेक्ट कमिटी केली कारण काय होतं फार म्हणजे तुम्ही मला आवडत नाही काही लोकं म्हणतात नाही दादा मुलींनी उशीर झाल्यावर बाहेर पडू नये मुलांनी पडावं आणि हो, मुलींनी पडू नये असं कसं आहे कुणालाही तुम्ही जे मुलांना नियम लावतात त्याच मुलींना नियम लागले पाहिजे आणि यांनी बाहेर पडायचं नाही का तर त्या मुली आहेत पण मुलींच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हाच आपण सगळ्यांनी बदलला पाहिजे कारण त्याही समाजातला एक महत्त्वाचा घटक आहे स्त्री असेल मायमाऊली असेल बहीण असेल मुलगी असेल ह्या पद्धतीनं झालं पाहिजे आणि मी आता त्याच्यामध्ये लगेचच तिथले जे सी पी आहेत त्यांना सांगितलेलं होतं मला ती बातमी झाल्या झाल्या कळाली मिळलं हे अजिबात म्हणजे दोन दिवसापूर्वीची गोष्ट डुमरे म्हणून तिथं सी पी ए म्हटलं डुमरे याच्यामध्ये कुणाचाही हस्तक्षेप होता का म आणि इतकी तातडीनं एवढी कडक ॲक्शन घ्या आणि तितकं फास्ट फास्टॅग <laughs> वर ते घेऊन आपण या सगळ्या गोष्टी करायच्या पण काल मुख्यमंत्र्यांनी देवेंद्रजींनी दोघांनी ते दे जाहीर केलेलं आहे आज आता पुन्हा आम्ही एकत्र आहोतच त्यावेळेस पण मी बोलू मी मी ऐका मी तुम्हाला मगाशी काय सांगितलं मी काय म्हणतो मला विचार ना दुसरे हा असं म्हणलं तो तसं म्हणला तो तसं म्हणलं मला काय करायचं आहे मला माझ्यापुरते प्रश्न विचारा मी ठरवलेलं आहे विरोधकांनी काही बोललं तर आपल्याला आपली भूमिका स्पष्ट आता मी माझी भूमिका अभिषेक चिंतन सोहळ्यात होता तरी तिथं मांडली नाडकी बहीण योजना किंवा इतर योजनेसाठी निवडणुका पुढे ढकलल्या जात आहेत असं विरोधक आरोप करतात ह्याला हे दादांत चुकीचं आहे निवडणूक केव्हा घ्यावी मागच्या वेळेस पाच वर्षापूर्वी नवीन सरकार अस्तित्वात आलं त्याला पाच वर्ष व्हायच्या आत पुढचं सरकार अस्तित्वात आलं पाहिजे असं नियम आहे पाच वर्ष आता आपलं सरकार त्यावेळेस आलेलं होतं महाराष्ट्रातलं सत्तावीस का काहीतरी नोव्हेंबरला बरोबर ना सत्तावीस का अठ्ठावीस नोव्हेंबरला तर सत्तावीस अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत नवीन सरकार आणण्याच्या दृष्टिकोनातनं निवडणूक आयोग ठरवेल तो त्यांचा अधिकार आहे त्यांना स्वायत्ता देईल आम्हाला काही बोलायचा पण अधिकार नाही आत्ता सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना करता येतात वेगवेगळ्या वेग वेग पद्धतीनं काही मागणी करता येते त्या सगळ्यांचा आम्ही आदर करतो आणि त्याच्यातल्या ज्या सूचनांचं स्वागत केलं करून पुढं जाण्याची गरज असेल तसं आम्ही करू आम्ही मगाशी भाषणात काय सांगितलं शेवट की हे जे काही भेदभाव आपण करतो हाच मुळात चुकीचा आहे त्यामध्ये प्रत्येकाला व्यवस्थितपणे ह्याच्यात एक केलं पाहिजे कायदा इतका कडक केला पाहिजे पुन्हा मी सांगतो इतका कडक कायदा केला पाहिजे की ज्या नराधावानी ज्या व्यक्तीनं केलेलं आहे त्या व्यक्तीला पुन्हा तसं करण्याच्या करता दारच नाही परत करता चालू नाही पाहिजे अशा गोष्टी केल्या पाहिजे